राम राम मंडळी, आपल्याला माहितीच आहे, लग्न म्हटलं की रुसवे आले, फुगवे आले, नटानटी, मला हे घ्यायचंय, मला ते घ्यायचंय, कपडे लते, लहान छोटे मोठे मोठे वयोवृद्ध सुद्धा त्याच्यामध्ये रुसून फुगून बसतात आणि मामा मंडळीचा थाटच असतो. या लग्नाच्या घाई गडबडीमध्ये ते सगळ्यात जास्त धावपळ आणि ताप असतो तो म्हणजे मुलीच्या बापाला, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. आणि ज्या वेळेला आपण बस्ता बांधतो, जे की कपडे सोयरे धायरे हे काढतो, त्यावेळेला तर सर्वांनाच त्रास होतो. परंतु या घटनेमध्ये असं घडलंय, हे रुसवे फुगे तर लांबच राहिले. सर्वांनी एकमेकांना समजा मिळून जुळून मिळून मिसळून जे नातेवाईक असतात, जे सांभाळून घ्यायचं एकमेकांना, एकमेकांची परिस्थिती असेल किंवा काही कमी जास्त झालं असेल तर ते सांभाळून घ्यायचं सोडून इथं भलतंच कांड घडलं आणि तेच कांड आपण बघणार आहोत. अगदी क्षुल्लक कारण झालं, मुलीच्या घराकडे म्हणजे मुलीच्या बापांनी लग्न त्याच्याकडे लावून घेतलं होतं आणि मुलाचे सर्व काही वराडी मंडळी, गाड्या असतील, सगळं काही त्या मुलीच्या घरी लग्नाला आले देखील त्या गावी. आणि त्या गावामध्ये आल्यानंतर दिवसभरची जेवढी काही क्रिया होती लग्नाची तेवढी झाली. लग्न देखील लागलं, पंक्ती बसल्या जेवायला आणि जेवायला पंक्ती बसल्यानंतर नवरदेवाकडचे जे नातेवाईक होते ते सहजच नवरीकडच्या पाहुण्यांना म्हटले की जेवणामध्ये थोडी बिघाड झाली, जेवण बिघडलेलं आहे, एवढंच म्हटले. आणि एवढा राग आला त्या मुलीच्या काकाला, त्यांच्या सोयऱ्याला, की त्यांना त्या दोघांमध्ये तर बोलाबोली झाली, विजय कुमार आणि नवरदेवाचे सोयरे या दोघांमध्ये बोलाबोली झाली, बाचाबाची झाली, वादविवाद टोकाला गेला, सोडवण्याचा प्रयत्न केला, पण तो वाद मिटता मिटाना गेला. त्या विजय कुमारनं म्हणजे त्या नवरीच्या सोयरे म्हणजे नवरीचा काका जो आहे त्यानं चक्क कमरेचा पिस्तूल काढला आणि चक्क गोळ्याच झाडल्या. तो जेवणाला नाव कसं काय ठेवलं, जेवण खराब कसं काय म्हणला, त्याचा राग आला आणि डायरेक्ट गोळ्या झाडल्या. ही धक्कादायक घटना घडलेली आहे उत्तर प्रदेशमधील कसगंज परिसरामध्ये सहावर रोशन या भागामध्ये ही घटना घडली आणि ही ताजी घटना आहे. विजय कुमार नावाच्या नवरीच्या काकाने नवरदेवाकडच्या पाहुण्यावर डायरेक्ट गोळ्या झाडल्या आणि त्याच्या जाग्यावर त्याचा प्राण गेला. नंतर एकीकडे आनंद होता, एकीकडे उत्सव होता आणि एकीकडे कशाचा गर्दा गोंधळ झाला, धावपळ झाली म्हणून ते बघण्यासाठी आले तर बॉडी खाली पडली होती. नंतर पोलिसांमध्ये ही बातमी कळवली, पोलीस घटनास्थळी आले आणि विजय कुमार आरोपीला पकडलं, घेऊन गेले. परंतु यामध्ये आता विचार करण्यासारखी एक बाब आहे, ती म्हणजे ज्या वेळेला आपण सोयरीपण करतो त्यावेळेला एकमेकांना कमी जास्त बघावंच लागतं. लग्नाचं कार्य असतं, या सगळ्याच गोष्टी तंतोतंत होत नसतात, काही ना काहीतरी बाजू कमी पडतच असते. परंतु कोणत्याच मुलीच्या बापाला किंवा मुलाच्या बापाला माहीत वाटत नसतं की आपला अपमान व्हावा, आपली इज्जत जावी किंवा काही पाहुणे रावळ्यांना कमी पडावा असं वाटत नसतं किंवा जाणून बुजून ते करत नसतात. परंतु होत असतं कमी जास्त, ते सांभाळून घ्यायला पाहिजे, एकमेकांना आनंद साजरा करायला पाहिजे. आणि कितीही चांगलं बनवलं तरी सोयरे हे नाव ठेवतच असतात.
परंतु या ठिकाणी जी घटना घडली ती अत्यंत दुर्दैवी घडली आणि हृदयाला त्रास देणारी घटना होती. असंही काही घडू शकतं हे आज पहिल्यांदा पाहायला भेटलं. लग्न कार्यात जेवण खराब झालं, स्वयंपाक बिघडला म्हणून चक्क गोळ्या झाडल्या. फक्त सांगितलं की थोडं कमी झालं, ह्याचाच राग आला आणि गोळ्या झाडल्या. ही दुर्दैवी घटना. ह्या घटनेबद्दल आणि जे कलियुगात चालत असलेल्या घटनाबद्दल नेमकं आता बघायचं काय राहिले हाच प्रश्न पडतो. कारण जे नको ते घडतंय आणि याला आवर घालण्यासाठी मानसिकता, सुसंस्कारितपणा, शिस्त, संयम खूप महत्वाचा आहे आणि ते कमतरता भासते आपल्याला त्या गोष्टींची. असो, या घटनेबद्दल आणि या स्टोरीबद्दल तुम्हाला काय वाटतंय आम्हाला नक्की कमेंटमध्ये कळवा. आपल्या न्यूज अनालायझर मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा अशाच देश दुनियातील ताजा घडामोडी, बातम्या, क्राईम स्टोरीज, आपल्या आसपासच्या घडामोडी आपल्या चॅनलवर सविस्तर विस्तार करून पाहायला मिळतात. आणि त्यासोबत लिंक असते ती म्हणजे वारकरी संप्रदायाची, सुसंस्काराची. राम राम.